नमस्कार, माझं नाव सचिन पवार. मी आज तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी कशी करायची याबद्दल सांगणार आहे. तरी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजने राबवली जात आहे. योजनेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तरी ई के वाय सी आवश्यक आहे आणि या के वाय सीसाठी दोन महिन्यांची मुदत दिलेली आहे. अठरा सप्टेंबरपासून ई के वाय सी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी सात दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. तर ही ई के वाय सी कुठे करायची? ई के वाय सी करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ही ई के वाय सी करू शकता किंवा आपले महा ई सेवा केंद्र या केंद्रावरती जाऊनसुद्धा आपण के वाय सी करू शकतो. तरीही ई के वाय सी कशी करायची? महाराष्ट्र शासनाची एक वेबसाईट आहे, ती दिलेली आहे मी. त्या वेबसाईटवर जाऊन के वाय सी बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आधार लाभार्थ्यांचा आधार क्रमांक व कॅपचा कोड टाकून ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकून परत ओ टी पी टाकायचा आहे आणि ह्या ई के वाय सी यो योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ते लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पती किंवा वडिलांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तरी स्टेप बाय स्टेप पुढील मी स्क्रीनशॉट टाकलेले आहेत, त्याप्रमाणे आपण ई के वाय सी करायची आहे. कशामुळे घेतला ई के वाय सीचा निर्णय? राज्यात एकाच कुटुंबातील तीन चार महिलांनी तसेच काही पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याने निदर् निदर्शनात आले. त्यामुळे योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी शासनाने ई के वाय सी बंधनकारक केली आहे. तरी स्टेप बाय स्टेप मी स्क्रीनशॉट टाकलेले आहे. धन्यवाद. अशीच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.